धाराशिव येथील गजानन नेरपागार यांची सोलापूरच्या उपप्रादेशिक परिवहन अधिकारी म्हणून नियुक्ती झाली आहे परिवहन आयुक्त विवेक यांच्या हस्ते सहा जून दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आला आहे धाराशिव उपप्रादेशिक परिवहन अधिकारी पदाचा पदभार विजय तानाजी पाटील यांच्याकडे सोपवण्यात आला आहे याशिवाय लातूर उपप्रादेशिक परिवहन अधिकारी पदाचा कार्यभार आशिष कुमार अय्यर यांच्याकडे पुढील आधी होईपर्यंत अतिरिक्त स्वरूपात सोपवण्यात आला आहे विजय पाटील यांनी स्वतःच्या पदाची कर्तव्य सांभाळून गजानन नेरपगार यांच्याकडून प्रादेशिक परिवहन अधिकारी व उपप्रादेशिक परिवहन अधिकारी धाराशिव पदाचे कामकाज सांभाळावेत सोबतच आशिष कुमार अय्यर यांनी लातूर येथील उपप्रादेशिक परिवहन अधिकारी पदाचे कामकाज सांभाळावेत असेही परिपत्रकाद्वारे सूचित करण्यात आले आहे लोकसभा निवडणुकीनंतरनं आर टी ओ विभागात बदल्या सुरू झाल्या असून अन्यही अधिकारी बदलीच्या प्रतीक्षेत असल्याचे बोलले जात आहे